बालपिढीवर उत्तम संस्कार करून सुसंस्कृत पिढी तयार व्हावी, त्यासाठी शाळा आणि शिक्षकांची मोठी जबाबदारी आहे, असं प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलं. शालेय शिक्षण विभागाकडून महापालिकेच्या महात्मा फुले विद्यालयाला विशेष निधी मिळालाय. त्यातून होणाऱ्या प्रस्तावित कामांची माहिती घेण्यासाठी क्षीरसागर यांनी शाळेला भेट दिली.
राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पाठपुराव्यामुळे Kolhapur महापालिकेच्या महात्मा फुले विद्यालयाला शालेय शिक्षण विभागाकडून 1 कोटी 20 लाख रुपयांचा निधी मिळालाय. क्षीरसागर यांनी महात्मा फुले विद्यालयाला भेट देऊन निधीतून केल्या जाणाऱ्या कामांची माहिती घेतली. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळांनी शिक्षणाचा दर्जा उत्तम ठेवलाय, त्यामुळे महापालिकेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांचा ओघ वाढतोय. नवी पिढी सुसंस्कृत बनवण्याची जबाबदारी शिक्षकांवर आहे, असं सांगून शाळांना सर्वतोपरी मदत केली जाईल, असं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. दरम्यान शाळेला निधी मंजूर केल्याबद्दल शाळा प्रशासनाकडून क्षीरसागर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेंद्र घाटगे, उपजिल्हाप्रमुख रमेश खाडे, अमोल माने, नामदेव लवटे, अमरजा पाटील, प्रीती अतिग्रे, सचिन भोळे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.